श्री नागेश्वर. नागेश्वर, महाराष्ट्र. औंढा नागनाथ. पांडवांच्या 14 वर्षाच्या अज्ञातवासात धर्मराज युधिष्ठिर याने औंढा नागनाथाचे मंदिर बांधल्याचे, त्याने महादेवाची स्थापना केल्याचे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीसमोर नंदीची मूर्ती नाही, तर नंदिकेश्वराचे स्वतंत्र मंदिर बाजूला आहे. मंदिराच्या आवारात 12 ज्योतिर्लिंगाची छोटी छोटी मंदिरे असून 108 महादेवाची मंदिरे आणि आणखी 68 महादेवाच्या पिंडी आहेत. याशिवाय वेदव्यासलिंग, भंडारेश्वर, नीलकंठेश्वर, गणपती, दत्तात्रय, मुरली मनोहर, दशावतार यांची देखील मंदिरे आहेत. नागेश्वर, महाराष्ट्र. औंढा नागनाथ. पांडवांच्या 14 वर्षाच्या अज्ञातवासात धर्मराज युधिष्ठिर याने औंढा. ज्योतिष फायदे. नागेश्वर ज्योतिर्लिंग विशेषतः कालसर्प दोष आणि सर्पदोष निवारणासाठी प्रसिद्ध आहे. कुंडलीत असे दोष असल्यास चांदीचे नागनागिन जोडा अर्पित करणे फायदेशीर ठरते. दर्शनाने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात, जन्ममृत्यू चक्र थांबते, प्राणरक्षा होते आणि धनमोक्ष लाभतो. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.